नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे VRM स्टुडिओमध्ये आणि मी आपला मित्र विक्रांत आपल्याला घेऊन आलो आहे अशाच एका नवीन ठिकाणी. आणि हे ठिकाण जे आहे ते आहे वडवळ नागनाथ. म्हणजे नवनाथामधील जे नागनाथ नावाचे एक जे नाथ होते त्या श्री नागनाथांचं हे वडवळ नागनाथ हे गाव आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा नवनाथ ग्रंथ जेव्हा वाचता तेव्हा कुठल्या नाथांची कुठे समाधी आहे याबद्दल उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. तर आपल्या नवनाथ ग्रंथ जो आहे त्या नवनाथ ग्रंथामध्ये असं सांगितलं गेलं आहे की नागनाथ हे लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुका जो आहे त्या चाकूर तालुक्यातील वडवळ ह्या गावी नागनाथांचं समाधीस्थान आहे. आणि म्हणून ही माहिती मी लातूरला येण्यापूर्वीच मी ऐकली होती, वाचली होती, म्हणूनच मी या ठिकाणी आज येण्यासाठी उत्सुक होतो. आज सकाळीच वटसिद्ध नागनाथांचं दर्शन करण्यासाठी आम्ही आज सकाळीच निघलो होतो. यापूर्वी मी जेव्हा सोलापूर या ठिकाणी होतो तर सोलापूरच्या जवळ देखीलच वडवळ नागनाथ नावाचं सेम अगदी असंच एक गाव होतं आणि तेथील मंदिर देखील पुरातन होतं. तेथे आपण दर्शन केले आणि त्याचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. आणि विशेष अशी बाब म्हणजे वडवळ नागनाथ त्याच्याजवळच एक गाव होतं, ज्या त्या गावाचं नाव होतं मोहोळ. मोहोळ हा सोलापूर जिल्ह्यातील एक तालुका आहे आणि त्या मोहोळ गावचं जे ग्रामदैवत होतं ते देखील नागनाथ होतं. आणि दोन्ही वडवळ नागनाथ आणि मोहोळ या दोन्हीमधलं जे अंतर आहे ते थोडंच आहे, 4-5 किलोमीटरचं अंतर आहे. आणि हे जे लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील जे वडवळ नागनाथ आहे या गावाचे देखील जवळ एक मोहदळ नावाचं गाव आहे. म्हणजे मोहदळ आणि वडवळ नागनाथ, तसं सोलापूर जिल्ह्यामध्ये जसं मोहोळ आणि वडवळ नागनाथ अशी दोन गावं ही शेजारी शेजारीच आहेत आणि तशी आढळली मला. आणि मला एक आश्चर्य वाटलं की याचा काहीतरी ऐतिहासिक असा काहीतरी संदर्भ असावा. आणि आपल्याला येण्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर जो लातूरवरनं आपण नांदेडकडे जाणार रोड आहे किंवा चाकूरकडे जाणार रोड आहे, तर लातूर ते चाकूर या रोडवरतीच घरणी नावाचं एक उड्डाणपूल आणि एक गाव लागतं. त्या उड्डाणपुलावरती न चढता आपण खालून गाडी घ्यायची आणि डाव्या बाजूनं जे आहे ते 5 किलोमीटर अंतरावर वडवळ नागनाथ हे गाव आहे. आपलं छान असं आज या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. सुंदर असं मंदिर होतं. आणि याबरोबरच इथं संजीवनी बेट नावाचं एक टेकडी आहे आणि ही देखील विशेष आहे. इथं असं म्हणतात की दुर्मिळ वनस्पती या ठिकाणी भेटतात आणि जे आयुर्वेद किंवा आयुर्वेदाचा अभ्यास करणारे जे अभ्यासक असतात ते त्या वनस्पती शोधण्यासाठी या संजीवनी बेटावरती निश्चितच भेट देत असतात. आणि इथे भरपूर अशी गर्दी असते. आज आम्ही आलेलो आहोत म्हणजे पावसाळ्याची सुरुवात आहे. सध्या पाऊस नाही पण ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे तेवढी अजून पर्यटकांची जास्त संख्या नाही. परंतु पावसाळा झाल्यानंतर जेव्हा इथं वनस्पती उगवायला सुरुवात होते तेव्हा या ठिकाणी जे आयुर्वेदाचा अभ्यास करणारे लोक असतात ती निश्चितच या ठिकाणी भेट देतात आणि ते जे उपलब्ध दुर्मिळ अशा वनस्पती आहेत त्या वनस्पती घेऊन जातात. आणि संजीवनी बेट म्हणजे संजीवनी पुटी म्हटलं की आपल्याला काय आठवतं, श्री रामचंद्र किंवा जे लक्ष्मणाला जे लक्ष्मण आहे होते, लक्ष्मणांना तारण्यासाठी लक्ष्मण शक्ती जो कार्यक्रम आपण ऐकत असतो त्यामध्ये हनुमंत हे संजीवनी बुटी आणण्यासाठी उड्डाणे केलं होतं. आणि म्हणूनच हे जी टेकडी आहे संजीवनी बेट, या संजीवनी बेटावरती देखील श्री हनुमंताचं सुंदर असं मंदिर आहे. म्हणजे जुनं असं मंदिर होतं, या ठिकाणी थोडा म्हणजे जीर्णोद्धार सुरू आहे. आणि या ठिकाणी बघा, हे जे चित्रफितीमध्ये तुम्ही बघता की एक गुफेसारखं एक असं ठिकाण आहे आणि असे भरपूर असे म्हणजे चारी बाजूनं जर पाहिलं तर खडकाच्या गुफांसारखा या ठिकाणी बऱ्याच अशा वास्तू आहेत. आणि आल्यानंतर आम्ही असं काही घेऊन आलो नव्हतो, म्हणजे असं प्लॅन नव्हतं की इतकं सुंदर असं वातावरण असेल म्हणून. येताना गावातच म्हणजे वडवळमध्येच काही थोडा चिवडा वगैरे आणि मुरमुरे घेऊन, कांदा वगैरे घेऊन थोडं भेळ वगैरे थोडंसं अल्पोपहार करण्यासाठी आपण या ठिकाणी आलोत आणि छान वाटलं. सुंदर असं वातावरण आहे. या वातावरणामध्ये अल्पोपहाराचा आनंद घेतला आणि जे मी म्हटलं होतं तुम्हाला हनुमंतरायाचं जे मंदिर आहे त्याचं दर्शन देखील आहे. सोबतीच या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणींचं मंदिर आहे, श्री दुर्गा मातेचं देखील या ठिकाणी मंदिर आहे आणि त्याबरोबरच श्री महादेवाचं देखील सुंदर असं मंदिर आहे. हे जुनं मंदिर तसं छोटं होतं, परंतु आपण पाहू शकता चित्रपटीमध्ये की या ठिकाणी नवीन बांधकामासाठी सुरुवात झालेली आहे आणि काही दिवसानंतर म्हणजे 6 महिने किंवा 1 महिन्यानंतर या ठिकाणी सुंदर असं मंदिर या ठिकाणी उभारलेलं असेल. त्याबरोबरच समोरच्या बाजूला जे आहे एक पोलीस चौकी आहे, म्हणजे तार संदेश वगैरे म्हणतात तसं काहीतरी आहे. अतिशय सुंदर आहे. तर लोक येत असतात आणि पाहू शकता बा कसं अतिशय सुंदर असं वातावरण आहे. जणू काय आपण महाबळेश्वरला आलेलो आहोत असं दूर दूरवरचा असा परिसर सारा दिसतोय. आणि नॅचरल म्हणजे बघा हे नॅचरलीच या खडकामध्ये हे जे पाणी साठवण्याची जुन्या काळी मे बी व्यवस्था केलेली असावी किंवा हे नैसर्गिकच असावं. आणि त्याबरोबरच इथं झाडी भरपूर आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता चित्रफितीमध्ये अतिशय घनदाट अशी झाडे आहे. आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी कसं बघा पाणी जे हलतायत, मुद्दाम या ठिकाणी व्हिडिओ आपण शूट केला आहे. या ठिकाणी एकदम तुम्ही उन्हाळ्यामध्ये AC कसं थंड असं वाटतं, थंडगार अशी हवा या ठिकाणी येते. आणि इथं काही वेळा मग बसलो, सुंदर असा हा निसर्गाचा आनंद घेतला. आणि आम्ही तसे एकटेच होतो, पूर्ण टेकडीवरती आम्ही एकटेच होतो. त्याबरोबरच अजून काही पर्यटक या ठिकाणी आले. हा, म्हणून बरं वाटलं की सुरुवातीला वाटलं की आपण कुठं आलो कुठं नाही, आपण एकटेच दिसतोय. मग वरती टेकडीवरनं आपण खाली आलो आणि या ठिकाणी सध्या जे आहे वन विभागाकडनं किंवा शासनाकडे या ठिकाणी जे आहे सुंदर असा हा परिसर करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. त्यामुळेच मुलांसाठी काही खेळणी आहेत, म्हणजे घसरगुंडी आहे किंवा इतर काही जे इन्स्ट्रुमेंट आहेत ते बनवण्याचं काम सुरू आहे. आम्ही आलो होतो तेव्हाच काही अधिकारी येऊन इथं जे काही निरीक्षण करत होते की सगळं व्यवस्थित झालं का नाही. आणि मग अतिशय आनंद असा झाला या ठिकाणी येऊन. आणि या ठिकाणाहून परतत असताना गाडीच्या समोरच आपल्याला सुंदर असा मोर दिसला आणि असं वाटलं की तो मोर गाडी पाहून किंवा गाडीचा आवाज पाहून पळून जातो की काय, परंतु नाही, तो तसाच थांबला, म्हणजे शांतपणे तो थांबला आणि खूप गाडी साईडला थांबवली आणि जरा आनंद घेतला. म्हणजे कसं आहे, आपण जेव्हा पिंजऱ्यामध्ये असे जे प्राणी पाहतो तेव्हा एक वेगळंच आपल्याला वाटतं की ठीक आहे, तो प्राणी दिसतो, परंतु तो मोकळा प्राणी पाहण्याचा आनंद काही वेगळा. म्हणजे तो जेव्हा स्वातंत्र्यामध्ये प्राणी असतात तेव्हा त्यांना नॅचरली पाहण्यामध्ये काही वेगळाच आनंद आहे. आणि अतिशय छान असं या ठिकाणी निसर्गमय असं वातावरण आहे. निश्चितच आपण देखील या ठिकाणी या, अवश्य भेट द्या आणि धार्मिक त्याबरोबर नैसर्गिक आनंदाचा निश्चितच लाभ घ्या. धन्यवाद. Thank you.
ओय मोडा मोडा.